शेतकऱ्यांनी घटना घडल्यापासून बहात्तर तासांच्या आत त्यांच्या नुकसानीबाबतची सूचना पीक विमा कंपनीला देण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी दोन हजार चोवीस या हंगामासाठी अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी जिल्ह्यात राबवण्यात येत आहे. जिल्ह्यासाठी रब्बी दोन हजार चोवीसमध्ये ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड या विमा कंपनीची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी दोन हजार चोवीसमध्ये जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला आहे. या योजनेअंतर्गत सहभागी शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येतं की स्थानिक नैसर्गिक आपत्ती जसं की गारपीट, भूस्खलन, विमा संरक्षित क्षेत्र जलमय झाल्यास, ढगफुटी अथवा वीज कोसळल्यामुळं लागणारी नैसर्गिक आग या कारणांमुळं, तसंच काढणी पश्चात गारपीट, चक्रीवादळ, चक्रीवादळामुळं आलेला पाऊस आणि बिगर मोसमी पावसामुळं अधिसूचित पिकांचं नुकसान झालेलं असल्यास संबंधित नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी घटना घडल्यापासून बहात्तर तासांच्या आत त्यांच्या नुकसानीबाबतची सूचना पीक विमा कंपनीकडं नोंद करण्यासाठी पीक विमा मोबाईल ॲप अथवा कृषी रक्षक पोर्टल टोल फ्री क्रमांक चौदा चव्वेचाळीस सात किंवा P M F B Y WhatsApp chatbox क्रमांक सत्तर पासष्ट एक्कावन्न चव्वेचाळीस सत्तेचाळीस या क्रमांकाचा वापर करावा, असं आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांनी केलं आहे.